नमस्कार मंडळींनो, आजच्या नमस्कार मंडळींनो आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज आपल्याकडे धेडो धेडो इलेलो असा. आज तुळशीचा लग्न असला तेव्हा आधी त्याला हळद लावून ठेव,
याच्या लग्नातलं धेडो.
हा धेडा आहे.
आधी त्याला हळद लावतात.
बस बाजूला.
नाही,
चल चल,
तुझ्या लग्नात बसलेला ना बाजू
तू धेडो होतो
हा मग.
तर मी करते.
मेलो कधी माका दिसलोच नाही होतो ह्यो. माझ्या लग्नात धेडो होतो तो. आता हळद हळद लावतात हवा.
कुठे फिरत होता ना तो.
हम्म मयुरीन हळद हा म्हणून आज हळदीचे कपडे पण घातला ना.
ए बाबुडी, असं करतात इथे, मला नाही माहित होत.
मयुरीसाठी ही सगळी गोष्ट पहिल्यांदाच असं ना, होय ना? सगळ्याच गोष्टी पहिल्यांदाच असत, पण आजूबाजूचे सांगतात तसा मयुरी करता. चांगली गोष्ट असा. शिक शिक, पुढच्या वर्षीपासून टेन्शन नाही.
मग शिकते तर हाय.
पुढच्या वर्षी लक्षात ठेवतो ना. त्यांच्या त्यांच्याकडे जाऊन विचारता आणि विचारा करत असता. काल सारवचा होता, म्हणजे थोडासा सारवचा लागता, तर इकडे सारवलेला असा, तर ता सुद्धा बाहेर शेजारा पाजाऱ्यांकडे जाऊन विचारून करत राहता.
मी नाही.
हो हो सगळा चांगला होता, काय टेन्शन.
हळदीला या आणि हा धेडा
सगळं ते का लाव लाव जा, हळद लाव जा.
देडाच्या पाया पडायचं, देडाच्या पाया पडायचं लागतं.
पडेल मला काय हे नाही.
रेड्याच्या ना <laughs> धेड्याच्या हळद लाव
आणि खरोखर लावायचे असते.
लाव लाव हळद लाव.
छान माहित
होय
बरोबर.
बघा
होय,
हा
नक्की हा जाय का राज आहे.
नाही हाच आहे धेडा हाय
ह्याला लावायची हळद.
नाही नाही राज
न राज नवरोवा नवरोवा.
मी बघ केली आता मी.
आणि नवऱ्यापेक्षा मोठो धेडो.
हा चलता.
तो सांगतो मला पण लाव सर्वे धेडा आहे ना, मी असं बोलतो.
आणि सिलेंडरला
भटजी काका येतात ना, भटजी काका फुला काढूक येतात. आता वाजले किती आहेत माहिती आहे? हे किती वाजले रे? बारा. आणि भटजी काकांची पूजा आता याच्यानंतर होतली घरातली.
ठीक आहे, तुम्हाला काम कर.
ओ भटजी काका नू लग्न घ्या तुळशीच्या आ, दहा वाजता.
हा ते मुंबईत जातात, मुंबईत जातो.
हा नक्की या आठवणीन.
अरे ते मुंबईत जातात
मंगळाष्टका म्हणा. मुंबईत त्या रात्री जाणार नाही. हो रात्री जातास मुंबईत?
तिच्या परवा
काय हो रात्री मुंबईत जातास? मग उद्या ना? हा मग हळदी बिळदी वराती बिराती घ्या.
ते झाली रे.
कशाक मरत सांग, कशाक मरत?
हा श्री आता बघतो तो बंद करतो.
काय
कंकालला काय बोलतात मराठीमध्ये?
कशा मला कशाला
कंकालला मराठीमध्ये काय बोलतात?
कंकाल म्हणजे काय ते आधी सांग.
हाडपिंजर.
पिंजरा, हाडाचा पिंजरा.
हा नाही, हा काहीतरी बोललेला त्या दिवशी तू.
हा हा सांगाडा.
सांगाडा दाखव मला सांगाडा.
हम्म, सांगाडा दाखवतो.
आता आम्ही ना नदीकडे चाललो
नदीकडे चाललो कशाक माहिती हा?
चाललो.
कशाक?
हा, आज तुळशीचं लग्न आहे ना, तर दिंडाची काठी काढायला.
दिंडाची काठी,
दिंडे आता ते मी बघते.
दिंड्याची काठी, दिंड्याची.
दिंड्याची काठी मला माहित नाही म्हणून मी बोलली मी पण येते, मला बघायचं आहे.
ही ही आहे दिंड्याची
काठी दाखव.
काठी.
हे हा,
दाखव म्हणजे बाहेर आल्यावर दिसणारच आहे.
हे दिंडाचे झाड आहे आणि दिंडाची काठी काढून घेऊन जायची. दा असे ह्याच्या सकट लावायचं. हे काढेल.
हम्म. सुरीला धार बघायची आहे.
<laughs> वा,
चला आता ह्याच्यावरती डिझाईन करायची.
खरं म्हणजे कशी?
हम्म, तू दाखवतो ना तुला.
मला वाटलं असंच लावतात.
कुठची गोष्ट अशीच होते का?
कोकणात नाही होत.
हा तुमच्या तिकडे तर काय नाही, तुमच्या तिकडे कामच करत करायचे फक्त, म्हणजे फॉर्मॅलिटी.
<laughs> येस, इथे सगळं पद्धतीने होते, रीती रिवाज सगळे व्यवस्थित होते सगळं.
आपल्या इकडे सगळं हा इथे सगळं रीतिरिवाज.
अशी डिझाईन काढतो. मला वाटलं काय ह्याला कलर मारला तसं काहीतरी करणार.
हम्म. मग
हळू हाताला लागेल. किती वाजले बघते.
काल किती वाजलेले ह्या टायमाक?
सव्वा दोन.
जायचं आहे तिथे काम कर, जाऊन येतो. हे काय करता पण ती काठी?
डिझाईन
हा.
कोणाच्या? काय झालं? हा आता गप राहिली.
तू केस वाढवले आहे ना म्हणून आजी बोलते.
अहो दिसा वाटे लागली हा.
यस, पण केस कशाला वाढवतोय ते तर सांग. रितेश देशमुख बनतोय.
पुढच्या वर्षी भाऊचा धक्का कमी झाला आता.
तर तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा, बिग बॉस Mandar shetye बनणार आहे.
आवाज आता
बिग बॉस म्हण
एक शेंडी देऊ सांग.
होस्टिंग तो करेल वाटते. काय
शेंडी शेंडी बाहेर
ती बघ आजी सांगते
शेंडी बांधताना.
शेंडी असतात ते ते कोण कोणा कोणा शेंडी असतात.
शेंडी बाहेर म्हणजे पोनी घेतो ते.
ही बा वाळावाले बाबू का शेंडी त्याचा घुडघुडा पहिल्यापासून त्याचा घुडघुडा.
अगे आहे तोंड बंद कर, दुपारची झोपली आहेत लोका. काय गे आहे तोंड बंद कर, झोप झोपली आहेत लोका.
काय वाळावाल्या बाबूचा घुडघुडा असा ये बाय ह्याचा भाऊ ह्याचा ना त्याच्या बापाचा
तुझं तोंडच बंद होत नाही.
तिचं चालू राहणार, तू तुझं काम चालू ठेव. रात्री तुळस रंगली, रंगवली काय बोलतात, कलर मारला त्याला.
रंगवली
हम्म.
रंगवली बोलतात.
काय केलंय, डिझाईन काढली.
हम्म.
बरं आता
आता ठेवायची तुळशीत.
आता ठेवायची की संध्याकाळी करायचं सगळं?
हम्म. संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी. चल बंद करा. चांगली काढा रांगोळी.
थोडीच काढून रे ते हे रंगाची असली मिळू ती सकाळी झाडूची लागते.
काढून झाली, थोडी थोडी काढली. आजीचं सांगते छोटासा फूल काढ, सकाळी उठून काढायची आहे. रंग थोडे थोडे भर.
रंग रंग असला
हम्म?
तिथं कुठं पडली नाही ना
अरे इथे ठेवलेली
मग ती माकडांनी नेली असते
काय काय
ऊस.
ना,
काठी
माकडच पळवली.
अगे ऊस ऊस
ऊस कोणी आणले ना खया
मी आणलेलं थंय ठेवलेलं
आता कोणी नेल्यान थंय
माकड्याने.
माकडानी.
सिरा पडू.
आता पाठीमागे त्या ह्याच्यात ऊस नाही ना तोडून
काय करतलो
हा
उसा ऊसाची कांडी नाही आहेत ना पाठीमागे
अरे आता कोण देतला वाट मेला तुळशीत तरी
भेटले आता शोधू गई जाऊ काय
पाठीमागे
पुरून ठेवतो.
तर पुरून ठेवलेलो घेऊच ना
कोण येवतो येतलो नाही कित्या
नाही नाही
माकडा नेतली ना.
अशी त्याका खाई होती.
माकडा जाणं आम्ही बघितलो नाही
आता तर मग पुढ्यातली नेल्यान तेव्हा बघित काय होतं तू.
दुपारी दुपारी ही माकड माकड करत होती ना, तेव्हाच घेऊन गेली,
माका खंय मग गमलो ती हाडलंच का मी आणि म्हणतोय वारियर नाही
तेव्हा पळवला
सगळं आणून ठेवलेलं आहे, सगळं आणून ठेवलेलं आहे.
तर हा नाही शपथ नाही माका माहिती.
त्या माकडानेच पळवली.
अगे पण मी आणून ठेवलेलं आहे असं सांगतोय ना, माझ्यावर विश्वास हा की नाही?
आता भाऊ तुझोच विश्वास मी सांगते काय त्याका मगातपासून सांगते.
जा आता मरत येते आपल्या एक ऊस ठीक
माळे पण करून
आणतोय आणतोय.
ते का काठीने तोडूनच आणतात
ठेवल्यानं तो ते काटिये पण खंय ते काय ते म्हातारो करीत तसं पण
होय
मरू
ता काय ता केलंय काय म्हणून सांगते त्याका मगातपासून.
खावची वस्तू त्या पळवली बाकीचे काय बाकीचे पत्रवली.
नाही तर काय. ए मयुरी, ए मयुरी, हे काय केळी बिळीचे पा केळीची पाना बघा वरती नेवल्यान ठेवल्यानी आहेत पत्र्यावर केळीची पाना.
मग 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 ते ह्यांना पळवली ते माकडानं. हा हा मग त्या माकडाने केल्यानंतर
मग हेच ठेवलेलं आहे मी ऊस. सुरी घेऊन ये ना,
ते ह्या सगळं नेलं.
हम्म?
जाऊया आपण ऊस काढायला तिथे वरती नदीवर.
कुठे पण मी
त्याला त्याला काय जा काय कोयता
नको येऊ, चल मग सुरी दे.
मी नको.
घेऊन ये.
ह्यो म्हणता हाणले म्हणून.
आणलंय म्हणजे आणलंय म्हणून मी सांगतोय ना, विश्वास नाही तुका माझ्यावर?
मग शपथ नाही माका माहिती नाही. मी आणि म्हणतोय ऊसाचो एक ह्या आणि कयो त्यांच्या
काय रे बाबा, त्या माकडांच्या पुढे शनपान नाही बाबा.
शिरा त्यांच्या तोंडात पडा नाही एकदा.
माकडाने केली होती खायला घेऊन गेला तो व्यवस्थित.
अवदिसा त्यांच्या पाठी लागल्या. नाही तर काय आता
घेऊन तो ते मग दोन वेळा आले ना तो माकड माकड म्हणला.
काय कधी
तेव्हा ते घेऊन गेले.
हा
काय रे बड्डे
दुपारी आलेले ते तिथे वाडीत निवेद ठेवलेलं आणि ते पण खाल्लं.
हा हा मग त्यानेच घेऊन गेले.
काजू पटेल किती हात तुका
हा मग त्यानेच घेऊन गेले.
वाडी ठेवलेलं ना, वाडी दुपारी त्या
निवेद वाडीत.
तेव्हा गेले.
वाडी खाऊ गेले तेव्हा ऊस नेल्याने तो.
चल आपण जाऊया, चल पाठवूया
चहा
चल
माका बाय माहिती नाही.
जाऊ ना.
घेऊन ये.
त्याच्या पाती टाकशी मोडून खाली वडू नको.
खाली नको पाठीमागे होता ऊसाचा ह्याला त्याच्या तोंडात ते
ते बघ सगळं खाली ओढलं,
कुठला
पाठीवर
ते पुढे झाले लटाकतात आता ते. बारकी लावलं, जड जड लावलंच त्याच्यामुळे ते.
ते वजन झाला ना.
तर मंडळींना आता सगळी तयारी तर झालेली असा. इकडे मस्त हे दोन खांब असत, तर बऱ्याच जणांनी विचारलं नाही काय असा म्हणून. तर हे लाईटीसाठी केलेला होता, पण त्याच्यात काय लाईटी लागू नाही, कारण हे बघा पाठीमागे वायरी दिसते तुमका दोघांच्या, तर त्या आतमध्ये वायरी होते. पण आता तिकडे आम्ही आता असे पंते लावतलो, असा आता असो प्लॅन असा आमचा. आणि बाकी सगळे पंते असत, हे सगळं पेटवल्यावरती मजा येतली. इकडे पंते लावलेले असत.
पाठी एक ठेव.
तर मंडळींनो आमची इकडची तयारी झालेली असा, फक्त पंते वगैरे पेटवचे असत आणि काय नाही. आणि मग लग्न लागतला.
पण ते थोडी बाकी आहे.
चुरमुरे बिरमुरे रेडी ठेव.
એટલે कसात
आता वराडी येतले,
वराडी
वराडी
એટલે कसात रेडी ठेव म्हणते.
हा पिशवी. तर आता वाडीत जाते मी. वाडीत पहिल्या घराकडे सगळेजण पोचले, तिकडे पहिला लग्न लागताला, त्याच्यानंतर आजूबाजूचे सगळे वाडीतली घरं असतात ते बघा, तर तिकडे लग्न लागताला. तोपर्यंत मयुरी आपलं नंतर हे सगळं पेटल्याच्या नंतर.
आपलं दाखवा ना.
पण हे तेल लवकर संपलं ग ह्याच्यातलं, ते ते तेल ते सांग जा तिकडे.
तुम्ही लय लवकर लावले ना दिवे.
हां
आणि हा पिल्लू ग.
तर आता वाडीत जाऊया जरा. आमच्या वाडीत ना एकच पोरगो असा छोटो आणि तो आज भरपूर भरपूर लग्न करतो तो.
तो जेवतो आहे. जेव बसलाय जेवायला.
जेवतोय तो.
तायसू पण येणार ना आता?
हम्म. चला चला
डोक्यात ताप नको. चला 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 चला.
चल, नवरो रेडी आहे, टाय बिला.
चालूच कर. नवरा मेलो होणार रे.
काय ते?
सर्वेश होतो.
हा
काय झाला?
जा ना, रवलंच तर का आला.
पण घे आता, अजून घे आता या.
चल रव हे.
त्याच्यामुळे झाला खराब
राज ये ये आपा पळी खाया तांबी होतले तर नाहीत त्याच्यातच.
लवकर हो.
थोडीशी जास्त झाली. हा, रव, रव, रव. बसत किती आहे काय फायदो नाही बतान.
बसतो काय काय
नवरो आता बाहेर पडलो घरात.
हा
काय तर भारी केलं नाही अरे.
नवरो दारात राहिलो का?
ए ही वाट तिकडे आपल्या सिद्धू काय तिकडे
अक्षता वाटतं.
तरी बघ तिकडे बाहेर काढ.
तो अक्षता वाट बेडकिया पाला.
चल म्हणा चल बेडकी
अरे तुझ्याकडे मी धरतो, तुझ्याकडे मी धरतो, तुझ्याकडे मी धरतो.
ए मारुती आण.
त्याचं पटकन जा पुढे, लाजा नको.
हा इकडे ये. कोण आणले?
चला चला नवरो रे, का- कंटाळलो.
विसरता लवकर.
अरे धर
ए चल चल पिंट्या चल. होय.
दे दे कर दे पकड.
धरू किती जण होय तिकडे? ते उलटो धरलंस बघ.
उलट धरू नको हा, खालतून वर करता बघ.
उलटा.
तसाच राहते, तसा बरोबर राहा, तसंच.
अरे उलटो आ.
बरोबर हा.
एकाच घोटाळा नवऱ्या.
हा बरोबर बरोबर. हे तू आता माझ्याकडे दे तो, ए सिद्धू हा दे. हम्म जा तिकडे.
सगळेच भटजी असले का असं असतं.
धरलं बरोबर. ओके थांब. हम्म शिवमंगल
चला सावधान.
श्री.
मा भेटली कशी?
भेटली भेटली. अरे वाटलं असून घ्या. त्या निवेदक पाणी सोड.
आवाज वाढलो.
आता पुढे ठेवू हा. तेवढा धरून राह बाळा मन शिवमंगल
ओ काकानू पुढे म्हणा पटकन.
म्हणतो.
केले पालन आजवरी जपुनिया जो ब्रह्मचर्याश्रम त्या ते संपवनी तुम्ही वरितसा. आता गृह आश्रम नांदा सौख्य बरे शतायु बनुनी वानिवी र प्रभू कीर्तीने मिळवा खंड भरुनी निउद्धरा जन्मभूषो मंगला. आले लग्नगटी
दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगल बलान करणे कुर्या सदा मंगल सुमंगल सावधान.
ते साईडून ते साईडून हो ना जायची त्या बाजू खांद्यावर ठेव. अरे त्या ह्याच्यावर ठेवलं बाबा, त्या बाजू कर, दिव्याच्या बाजू कर जरा. गरम कर पाणी.
कन्या निघे सासरी माता लेऊनी भूषणे म्हणतसे संभाळ तोडे बाळी कुंकुम लावूनी घातले बाळा सद्गद होय श्रू
धर.
सोड त्याका तो रोवतलो.
गालावरी पातले शुभमंगल.
रवतलो तो.
सावधान आली लग्नगटी समीप नवरा घेऊन या वागरा गुरुयोगे मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधुवरा करणे दोघे.
तर मंडळींनो, वाजले किती रे? बरोबर परफेक्ट एक वाजलेलो आणि आ, चुरमुरे आता कोण घेत नाहीत. पहिले पिशवे पिशवे घेऊन यायचे, आता कोण चुरमुरे फक्त असे घेतात, खातात हा, नावासाठी.
आईस्क्रीम आहे.
हम्म, आणि शेवटचा असल्यामुळे आता इकडे आईस्क्रीम असा, आईस्क्रीम
एकच हा.
माका दोन लागतात, घराकडे आजीने एक सांगले ना.
हे बघ आईस्क्रीम, ते बघ काय काय.
दरवर्षी
उरलेले परत आणा, आमच्या वाडीत वाटूचे.
पुढच्या वर्षी चुरमुरे आणायचेच नाही.
चुरमुरे नाही, एकच पिशवी घेऊन फिरायचा सगळीकडे.
आईस्क्रीम उडवायचे.
<laughs>
सगळ्यांकडे एकच पिशवी घेऊन फिरायचं.
आता हळूहळू ताच चाताला
गाडी करून ना सगळे खुर्ची करून टाकल्या चार.
ढेकून चावले की का?
हे नाही, तुका नाही.